नमस्कार, Sandhya's Kitchenमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण शिमला मिरचीची भाजी कशी बनवायची ते बघूया. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे एका कढईमध्ये एक पळी तेल आपण तापत ठेवलेलं आहे आणि ह्या तीन ते चार हिरव्या शिमला मिरच्या आहे त्या आपण त्रिकोणी आणि चौकोनी आकारामध्ये कापून घेतलेले आहे आणि त्या मिरच्यांमध्ये ज्या बिया असतात त्यासुद्धा आपण बाहेर बाजूला काढलेल्या आहेत. आणि आपल्याला आता ही शिमला मिर्च तीन ते चार मिनटं अशी तरसून घ्यायची आहे. आपल्याला जास्त शिजवायची नाही आहे या तेलामध्ये, फक्त तीन ते चार मिनटं आपण या शिमला मिरचीला पल परतून घेऊ. तोपर्यंत इथे दुसरीकडे आपण एका वाटीमध्ये हे फ्रेश the दोन चमचे दही घेतलेलं आहे आणि त्यामध्ये एक चमचा धनेपूड आपण टाकून घेऊ, एक चमचा गरम मसाला आणि एक चमचा लाल तिखट यामध्ये आपण टाकून घेऊ आणि थोडीशी हळद. आता हे कोरडे मसाले आपण या दह्यामध्ये मिक्स करून घेऊ. आपले मसाले तयार आहेत आणि आपली शिमला मिर्चसुद्धा तयार झालेली आहे. आपण आता परत त्याच कढईमध्ये दोन चमचे म्हणजे दोन पळ्या तेल टाकून घेतलेलं आहे आणि या तेल आता आपलं गरम झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण जिऱ्याची आता फोडणी घालूया आणि अद्रक लसूणची पेस्टसुद्धा आपण यामध्ये टाकून घेऊ आणि छान असं परतून घेऊ. आणि आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक करून घेतलेला आहे. आपल्याला हा कांदा छान असा हलका ब्राऊन कलर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा किसून घेत किसून घेतला तरीसुद्धा चालतो, पण इथे मी बारीक करून घेतलेला आहे छान असा. आपल्या कांद्याला ब्राऊन कलर हलकासा आलेला आहे. आता आपण यामध्ये दोन मीडियम साईजचे टोमॅटो ते सुद्धा आपण खूप बारीक केलेले आहे, ते टाकून घेऊया. खूप बारीक असे कापलेले आहेत आपण हे टोमॅटो आणि या टोमॅटोला सुद्धा आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे तीन ते चार मिनटं तेल सुटेपर्यंत.
आपल्या टोमॅटोला तेल सुटत चाललेलं आहे आणि आपण आता इथे एक चमचा बेसन पीठ यामध्ये टाकून घेऊ. यामुळे ग्रेव्हीला छान असा घट्टपणा येतो. आणि आपण जे मसाले तयार केलेले होते ते सुद्धा यामध्ये आपण टाकून घेऊ. आणि हे आता एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊ. मस्त छान असा वास सुटलेला आहे आपल्या मसाल्यांचा. आणि शिमला मिरची भाजी ज्यांना आवडत नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा आणि सर्वांनाच ही भाजी आवडेल. तुम्ही नक्की करा आणि खरंच ही भाजी खूप छान लागते खायला. लहान मुलांनासुद्धा ही भाजी खूप आवडते. आपण यामध्ये शिमला मिरची टाकून घेतलेली आहे आणि ही सुद्धा आपण छान अशी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेऊ. आणि यामध्ये आपण चवीपुरतं मीठ टाकूया आणि परत हे मिक्स करून घेऊ. खायलासुद्धा खूप छान लागते आणि तुम्ही नक्की करून बघा. लहानांपासून मोठ्यांना ही भाजी खायला खूप आवडेल. अशी मस्त अशी भाजी आपली तयार होते. आणि आपण आता एक दोन मिनिट थोडंसं पाणी यामध्ये टाकून घेऊ. आपण जे मसाले वाटीमध्ये केले होते त्याच वाटीने आपण यामध्ये थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि आपण आता हिला उकळी येईपर्यंत आणि आपली शिमला मिर्च शिजेपर्यंत ही भाजी आपण उकळून घेऊ. दोन मिनटं आपण यावर आता झाकण ठेवून हिला छान अशी शिजवून घेऊ. बघा किती छान असा कलरसुद्धा आलेला आहे आणि तेलसुद्धा खूप छान असं सुटलेलं आहे. बघा आपली शिमला मिरची भाजी तयार झालेली आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि भाजी कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.